नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया.
पाठोपाठ एक विश्लेषण होत आहेत आणि बरोबर आहे, मुंबई महापालिकेसकट 29 महानगरपालिका आहेत. प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळा मुद्दा येतो आणि आता माध्यमंसुद्धा एवढी झालेली आहेत, वृत्तपत्र आहेत, TV channels आहेत, वेब पोर्टल्स आहेत, त्यामुळे प्रत्येकाचा एक वेगळा सूर असतो. हे लक्षात घ्या की एकनाथ शिंदेंनी भारतीय जनता पक्षाला ब्लॅकमेल करायला सुरुवात केलेली आहे. एकनाथ शिंदेना 28 जागा मिळाल्या, भाजपला 88 जागा मिळाल्या, 87-88 कालचा आकडा होता. एकनाथ शिंदेंच्या ताबडतोब लक्षात आलं, नकशेकांत राजकारणी माणूस आहे, की भाजपला आपल्याशिवाय बहुमत गाठता येणार नाही. ताबडतोब त्यांनी मागणी केली की पुढच्या वर्षी बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी सुरू होते 23 जानेवारीला, त्यामुळे त्या निमित्ताने यावेळी मुंबई महापालिकेतला जो पहिला महापौर असेल तो तुम्ही माझ्या शिवसेनेला द्यायला पाहिजे, म्हणजे पहिला महापौर हा शिंदे यांच्या शिवसेनेचा व्हायला पाहिजे, अशी मागणी एकनाथ शिंदेंनी भाजपकडे केली. अशी सकाळपासून चर्चा आहे, सकाळपासून चर्चा आहे. कारण एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंच्या पाठिंब्याशिवाय भारतीय जनता पक्षाचा महापौरच बनू शकत नाही. किती उड्या मारल्या फडणवीसांनी तरी त्यांच्याकडे बहुमताचा आकडा नाही, हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी भाजपला कोंडीत पकडायला सुरुवात केलेली आहे. एक प्रकारचं ब्लॅकमेलिंगच आहे, पॉलिटिकल ब्लॅकमेलिंग म्हणतात याला. महापौरपद मिळेल की नाही एकनाथ शिंदेना माहीत नाही, पण एकनाथ शिंदेंनी आपले सगळे जे नगरसेवक आहे ते वांद्र्याच्या ताज लँड्स एंडमध्ये नेऊन ठेवलेले आहेत, अशी बातमी आहे. आता ज्या राजकारण्याला किंवा ज्या पुढाऱ्याला आपले आमदार, आपले नगरसेवक कोणीतरी पळवून नेईल अशी भीती असते, तो ही गोष्ट करतो. एकनाथ शिंदे तर सत्ताधारी आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, मग त्यांचे नगरसेवक कोण पळवेल अशी भीती त्यांना वाटते की त्यांनी लँडसेंडमध्ये पंचतारांकित हॉटेलमध्ये नगरसेवक नेऊन ठेवले.
भारतीय जनता पक्ष पळवणार आहे का त्यांचे नगरसेवक? म्हणजे असं होऊ शकतं, भाजपच त्यांचे नगरसेवक फोडू शकतो आणि बहुमताचा आकडा आपल्याकडे खेचून आणू शकतो. ही भीती एकनाथ शिंदेना वाटते का? कारण असा संघर्ष झालेला आहे अनेक ठिकाणी, नवी मुंबईत झालेला आहे, इतर ठिकाणी औरंगाबादला झालेला आहे, अनेक ठिकाणी हा संघर्ष झालेला आहे. एकनाथ शिंदेना पराभूत करायला भाजपने वेगवेगळे मार्ग वापरले आहेत. तेव्हा आता जर एकनाथ शिंदे आम्हाला ब्लॅकमेल करणार असतील तर आम्ही त्यांचे नगरसेवक पळवू शकतो. ही भीती एकनाथ शिंदेना वाटते का, की उद्धव ठाकरेंची भीती वाटते? याचं कारण एकनाथ शिंदेचे जे 28 नगरसेवक निवडून आलेले आहेत यापैकी अनेक जण हे जुने शिवसैनिक आहेत किंवा शिवसैनिकांच्या कुटुंबातले आहेत. उद्धव ठाकरेंविषयी, बाळासाहेब ठाकरेंविषयी त्यांच्या मनात प्रेम आहे, लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंनी त्यातल्या काही फोडायचा प्रयत्न केला तर फुटू शकतात. तुम्हाला आठवत आहे का, 2017ला उद्धव ठाकरे यांनी मनसेच्या 7 नगरसेवकांपैकी 6 नगरसेवक फोडले होते. तेव्हा उद्धव ठाकरे नगरसेवक फोडणार नाहीत, फोडू शकत नाहीत, सभ्य आहेत, अशा गोष्टी करणार नाहीत, अशा भ्रमात कोणी राहू शकत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेना ही भीती वाटत असेल की समजा उद्धव ठाकरेंनी आपले जे 28 नगरसेवक आहेत यापैकी काही नगरसेवक फोडले तर मग काय आपल्या हातात काय राहिलं, आणि उद्धव ठाकरे जर भारतीय जनता पक्षाला जाऊन मिळाले तर गडबडच होईल. आज उद्धव ठाकरेंनी असं विधान केलं की माध्यमांना सुद्धा खमंग बातमी मिळाली आणि पुढच्या ज्या घटना आहेत त्या कुठच्या दिशेने जात आहेत अशी शंका लोकांच्या मनात सुद्धा निर्माण झाली. ते असं म्हणाले की देवाच्या मनात असेल तर आमचा महापौर होऊ शकतो. आता पत्रकारांच्या मनात प्रश्न आला की हा देव कोण, कारण एका बाजूला देवाभाऊ आहे. उद्धव ठाकरेंना खुलासा करावा लागला की वरच्या देवाच्या म्हणजे परमेश्वराची इच्छा असेल तर आमचा महापौर होऊ शकतो असं उद्धव ठाकरेंना म्हणता आलं असतं, पण ते म्हणाले नाहीत. देवाच्या मनात असेल तर आमचा महापौर होऊ शकतो असं म्हणून त्यांनी एक पिल्लू सोडून दिलं. मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदेना असुरक्षित वाटायला लागलेला आहे. आपल्या नगरसेवकांना त्यांनी पंचतारांकित हॉटेलात नेऊन ठेवलेलं आहे. आता एकनाथ शिंदेची ही जी मागणी आहे की बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने तुम्ही पहिली 2.5 वर्ष शिवसेनेला म्हणजे माझ्या पक्षाला महापौर पद द्या, ही मागणी काय अवाजवी नाहीये. शिंदेमुळे तुम्ही मुंबईत जिंकला आहात, शिंदेमुळे तुम्ही मराठी माणसाची काही मतं फोडली, शिवसेनेची मतं फोडली, त्यामुळे तुम्हाला बहुमतापर्यंत जाता आलंय.
ही काय अवाजवी बातमी, माहिती, अवाजवी मागणी नाहीये. फक्त मुद्दा असाच आहे की शिंदे हे का करतायत. मी तुम्हाला सांगतो शिंदे का करतायत. याचं कारण शिंदेंना उद्धव ठाकरेंचे उमेदवार मुंबईत पाडल्याबद्दल, मतं फोडल्याबद्दल आणि भाजपला मदत केल्याबद्दल खूप चारी बाजूनी शिव्या पडतायत. आज संजय राऊत तर म्हणाले शिंदे हे जयचंद आहेत, म्हणजे त्यांनी गद्दारी केली आहे असंच त्यांना सुचवायचं होतं. आज नवीन त्यांनी विशेषण किंवा नवीन नाव काढलं जयचंद. शिंदे हे इतिहासात जयचंदची भूमिका काय आहे तुम्हाला माहिती आहे. शिंदे हे जयचंद आहे म्हणाले. तर आधीच गद्दार म्हणून आपली जी प्रतिमा झाली आहे ती अधिक कलंकित होईल मुंबईतल्या फटक्यांनी, अशी भीती शिंदेना वाटल्यामुळे त्यांनी ही मागणी केलेली आहे. ही मागणी भाजप मान्य करेल याची शाश्वती नाही, पण अजून भाजपने होई म्हटलेलं नाही, नाही म्हटलेलं नाही. मी आत्ता देवेंद्र फडणवीस यांचं भाषण बारकाईने ऐकत होतो. त्यांनी आज विजयोत्सव साजरा केला मुंबईत निवडून आलेल्या नगरसेवकांच्या मध्ये जाऊन भाजपच्या वसंत स्मृती या कार्यालयामध्ये. तिथे ते असं म्हणाले, युतीचा महापौर होईल. ते भाजपचा महापौर होईल असं म्हणाले नाहीत, हे लक्षात घ्या. युतीचा महापौर होईल म्हणजे त्यांनी ही शक्यता पुसून टाकली नाही की शिंदे सेनेचाही महापौर होऊ शकतो. अजित पवारांचा होण्याचा संबंधच नाही. अजित पवार युतीमध्ये मुंबईमध्ये नव्हतेच, त्यामुळे एक तर भाजपचा होऊ शकतो किंवा शिंदे सेनेचा होऊ शकतो. आता शिंदे किती रेटून नेतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. भारतीय जनता पक्षाने, त्याचे आमदार आहेत संजय केळकर, यांनी ठाण्यात सुद्धा मागणी केली आहे. तिथे तर शिंदेना व्यवस्थित बहुमत मिळालेलं आहे. कल्याण डोंबिवलीला सुद्धा ते पुढे आहेत, तिथे भाजपशी त्यांची युती आहे. पण ठाण्यातला भाजप आमदार संजय केळकर अशी मागणी करतायत की आम्हाला सन्मानाने वागवा नाहीतर, असा इशाराच देतात. मागणी कसली, इशाराच आहे तो. आता असं आहे, संजय केळकर जर ठाण्यात हे म्हणू शकत असतील तर शिंदे सुद्धा भाजपला मुंबईमध्ये हे सांगू शकतात की आम्हाला महापौरपद द्या, नाहीतर बघा तुमच्या बहुमताचं काय होतं. पण हा निर्णय देवेंद्र फडणवीस घेऊ शकणार नाही. तुमच्या लक्षात असेल तर जो संघर्ष सुरू झाला भाजप आणि शिंदे सेनेमध्ये, म्हणजे रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदेमध्ये, हा संघर्ष कोणी मिटवला? हा संघर्ष अमित शहाने मिटवलेला आहे. अमित शहांचा आदेश आला की तुम्हाला, म्हणजे फडणवीसांना, भाजपला शिंदे यांच्या मदतीशिवाय मुंबईची महापालिका निवडणूक जिंकता येणार नाही.
म्हणून शिंदेंशी युती केली नाईलाजाने, नाहीतर आधी स्वबळावरच लढायचं होतं. शिंदेची इथे युती केली, ठाण्यामध्ये युती केली आणि कल्याण डोंबिवलीमध्ये युती केली, बाकी ठिकाणी युती नाही, हे लक्षात घ्या. जिथे भाजपची गरज होती तिथे युती केली. रवींद्र चव्हाण जरा मागे गेले, बॅकफुटवर गेले. त्यांनी आधी शिंदेची माणसं फोडायचा सपाटा लावला होता, तो बंद केला महापालिका निवडणुकीमध्ये आणि शिंदेशी तडजोड केली, हे लक्षात घ्या. आता परिस्थिती अशी आहे की शिंदे पुन्हा अमित शहांकडे जातील काही मागणी घेऊन. अमित शहांपर्यंत ही मागणी आता पोचली असणार. शिंदे काय करतायत त्याला बरोबर कळलं असणार. त्यांचे सगळे पक्षातले पक्षाबाहेरचे हेर लक्ष ठेवून असतात. अमित शहा शिंदेची ही मागणी मान्य करतील का यावर गोष्टी अवलंबून राहतील, हे लक्षात घ्या. बाळासाहेबांच्या सन्मानार्थ, बाळासाहेब ठाकरेंची जन्मशताब्दी आहे, त्या सन्मानार्थ माझ्या शिवसेनेचा नगरसेवक हा महापौर व्हावा ही मागणी अमित शहा मान्य करतील का यावर या मागणीचं भवितव्य अवलंबून आहे की शिंदे उद्या पुन्हा माघार घेतील. नगरसेवक ठेवले लँड सेंडमध्ये, आपल्या नगरसेवकांना खुश केलं शिंदेनी. जे 28 लोक निवडून आले त्यांच्यातल्या अनेकांनी लँड सेंडचा अनुभव घेतला नसेल, पंचतारांकित हॉटेलचा अनुभव घेतला नसेल, त्यांच्या आता अशा प्रकारे आर्थिक आणि भौतिक भरभराटीला सुरुवात झालेली आहे, लक्षात घ्या. तेव्हा आता हे नगरसेवक लँडसेंडमध्ये किती दिवस राहतात, आजच घरी जातात का, अमित शहा शिंदेना काय म्हणतात यावर अनेक गोष्टी अवलंबून राहतील. पण लक्षात घ्या, शिंदेनी ताबडतोब आपलं महत्त्व ओळखून ब्लॅकमेलिंगला सुरुवात केलेली आहे. असो, एका बाजूला शिंदे अशा प्रकारे ब्लॅकमेलिंग करत असताना कालच्या आपल्या विश्लेषणामध्ये ज्या मुद्द्यांविषयी मला सविस्तर बोलता आलं नाही ते मुद्दे मी इथे आज मांडायचा प्रयत्न करतोय. मुळात भारतीय जनता पक्षाला हा जो विजय मिळाला तो मोठा आहे याविषयी काही शंका नाही. 29 पैकी तुम्हाला 25 नाही पण 23 जर महानगरपालिकांमध्ये सत्ता मिळत असेल किंवा सत्तेमध्ये भागीदार होत असतात तर हा मोठाच विजय आहे. तो फडणवीसांमुळे मिळाला असा दावा आहे भाजपचा. धुरंधर फडणवीस अशी पोस्टर लागलेली आहे, ते लक्षात घ्या. हे फिल्मी जगताचा एवढा प्रभाव आहे आजच्या राजकारणावर की धुरंधर फडणवीस अशी पोस्टर लागलेली आहे. मुद्दा असा आहे की फडणवीसांना हे श्रेय देण्याचं कारण असं आहे भाजप महाराष्ट्रातला, याचं कारण यावेळेला महापालिकेच्या प्रचारासाठी मोदी, शहा, उत्तर प्रदेशातले नेते, मध्य प्रदेशातले नेते, कोणीही वरिष्ठ नेते आले नव्हते. फडणवीसांनी एक हाती हे यश ओढून आणलंय.
याचा अर्थ फडणवीस आता बढती मिळायला योग्य झालेले आहेत. फडणवीस आता फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाहीत, ते राष्ट्रीय पातळीवरचे नेते होऊ शकतात, ते पंतप्रधान पदाच्या शर्यतीत जाऊ शकतात. हे सांगण्याची ही पद्धत आहे भाजपच्या इथल्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, फडणवीसांच्या समर्थकांची. महाराष्ट्रात बहुसंख्य फडणवीसांचे समर्थक आहेत. फडणवीसांना नाराज करून कोणी महाराष्ट्र बीजेपीमध्ये राहू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे विनोद तावडे, पंकजा मुंडे, खडसे यांचं काय झालं. त्यामुळे फडणवीस आता पंतप्रधान पदाच्या शर्यतीत उतरायला तयार झालेले आहे. RSSची इच्छा आहे, मी मागे तुम्हाला सांगितलं होतं की फडणवीस हे मोदींनंतर पंतप्रधान व्हावेत. RSSचा अमित शाह किंवा आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांना पाठिंबा नाही. आता फडणवीसांनी एवढा मोठा विजय मिळवल्यावर ते या राष्ट्रीय स्पर्धेतले, पंतप्रधान पदाच्या स्पर्धेतले एक स्पर्धक झालेले आहेत. आता भाजपमधल्या या सत्ता स्पर्धेला हळूहळू वेग येणार आहे हे लक्षात ठेवा. एका निकालाचा परिणाम अनेक पातळींवर होत असतो. असो, पण माझा मुद्दा हा आहे की फडणवीसांचं स्टेचर वाढलेलं आहे. ते आता राष्ट्रीय पातळीचे नेते झालेले आहेत, प्रभावी नेते झालेले आहेत. देवाभाऊ आता नुसते देवाभाऊ महाराष्ट्रापुरते नाही, आता राष्ट्रीय देवाभाऊ झालेले आहेत, हे लक्षात घ्या. पण भाजपला हा विजय कशामुळे मिळाला आहे? मी काल तुम्हाला सांगितलं, मुंबईतला जो विजय आहे तो एक तर शिंदे यांनी फोडलेली मतं, शिंदे यांच्यामुळे अधिक अमराठी माणसाची मतं यामुळे झालेलं आहे. आज फडणवीस हे सांगायचा प्रयत्न करत होते आपल्या विजयी मेळाव्यातल्या भाषणामध्ये की भाजपला विजय हा सर्व थरामध्ये मिळाला आहे. हे खरं नाही, हे खरं नाही. जो